श्लोक एकशे शहात्तरावा. श्रीराम. जगी द्वादशादित्य हे रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव धुंडाळिता आढळेना, जगी मुख्य तो कोण कैसा कळेना.
श्रीराम. वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये विविध देवदेवतांचं वर्णन केलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव आहेत असं मानलं जातं. ज्या परमेश्वराची आपण उपासना करतो तो परमेश्वर भक्तांच्या रक्षणासाठी निर्गुणातून सगुणात येतो असंही आपण पाहतो. तो वेगवेगळी रूपं धारण करून भक्तांचा कैवारी बनतो. शिखंडी बनून नाथांच्या घरी पाणी भरतो. छोटा काळा मुलगा बनून तुकाराम महाराजांच्या बायकोच्या पायातला काटा काढतो. आपण जे तेहतीस कोटी देव मानतो ते संख्यात्मक नाहीत, म्हणजे शंभर, लक्ष, दशलक्ष, कोटी या अर्थानं हा शब्द आलेला नाही, तर कोटी म्हणजे प्रकार या अर्थानं वापरलेला आहे. उपासनेसाठी स्वीकारलेल्या देवतेचं स्वरूप मूळ रूपाशी मिळतं जुळतं असलं पाहिजे आणि म्हणून समर्थ देवाच्या श्रेष्ठ स्वरूपाशी ओळख करून देत आहेत. समर्थ सांगतात, या जगात बारा आदित्य, आपण सूर्यनमस्कार घालताना जी नावं घेतो ना ती, अकरा रुद्र, आठ वसू आणि दोन अश्विनी कुमार यांना मिळून तेहतीस प्रकारचे देव मानलेले आहेत. त्या व्यतिरिक्त इंद्र, चंद्र, वरुण, पृथ्वी याही देवता मानलेल्या आहेत. आणि त्यापुढं समर्थ म्हणतात, याशिवाय इंद्र किती होऊन गेले याचा पत्ता नाही. शक्र या शब्दाचा अर्थ इंद्र. इथं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे इंद्र ही पदवी आहे किंवा पदाचं नाव आहे. इंद्र म्हणजे सगळ्यामधला श्रेष्ठ, जसं मानवांमधला श्रेष्ठ मानवेंद्र, देवांमधला श्रेष्ठ देवेंद्र, मुनींमधला श्रेष्ठ मुनींद्र, राघवांच्या वंशातला श्रेष्ठ राघवेंद्र, सत्य बोलणाऱ्यामधला श्रेष्ठ सत्येंद्र वगैरे वगैरे. तर असेच श्रेष्ठ असणारे देव अनंत आहेत, म्हणून समर्थ म्हणतात असंख्यात संख्या घरी कोण शक्रा. या सर्व देवदेवतांची आपापल्या परीनं उपासना करावी. अनेकांच्या विविध इच्छा असतात. जसं आपलं एखादं काम साधून घेण्यासाठी आपण वरिष्ठ अधिकाऱ्याला लाच देऊन काम करून घेतो, त्याच पद्धतीनं माणसं देवाला नवस बोलतात, पूजा अर्चा करतात, त्या बदल्यात देवानं आपल्याला हवं ते द्यावं अशी अपेक्षा करतात. माणसाच्या वृत्तीमध्ये राजस, तामस किंवा सात्विक यापैकी ज्या गुणांचं प्राबल्य अधिक असेल तसं त्याच्या पूजेचं स्वरूप असतं. पण पूजा करताना कोणत्याही देवतेच्या ठिकाणी मुख्य सर्व समर्थ अशा ईश्वराची शक्ती कार्य करत असते हे लक्षातही येत नाही.
आपण देवाची पूजा करतो ती इतक्या स्वार्थीपणानं की नेहमी आपल्याला काहीतरी पाहिजे असतं. अमुक एक गोष्ट व्हावी म्हणून मी सोळा सोमवार केले किंवा मिठाच्या चतुर्थ्या केल्या, असं आपण खूप वेळा ऐकतो. समर्थ म्हणतात, सूर्य रुद्र यांना नियंत्रित करणारा जो मूळ ईश्वर आहे त्याच्याजवळ पोचण्याचा प्रयत्न कोणीही करत नाही. इंद्राची संख्या अनेक आहे, पण साधनेसाठीचा तो आदर्श नाही. इंद्रासारख्या देवाला गौतम ऋषींची पत्नी अहिल्या हिच्या सौंदर्याचा मोह झाला होता. तसंच माझी पूजा केली नाही म्हणून तो रुसूनही बसला होता. अशा इंद्राचा आदर्श आपण कसा काय घ्यायचा असं समर्थांना वाटतं. गोकुळामध्ये सर्व गोपगोपी, नंद यशोदा हे सर्वजण इंद्राची पूजा करत असत. त्यांना वाटे हे सर्व सृष्टी सौंदर्य, वारा, पाऊस वगैरे गोष्टी आपल्याला इंद्रामुळं प्राप्त होतात. आणि म्हणून कृष्णानं त्यांना समजावून सांगितलं की या सर्व गोष्टी आपल्याला वरुण, पृथ्वी या देवतांपासून मिळतात, म्हणून त्यांचीही पूजा केली पाहिजे. हे समजताच इंद्र महाराज रुसले आणि त्यांनी गोकुळात प्रचंड पाऊस पडायला सुरुवात केली. सर्वत्र हाहाकार माजला. तेव्हा श्रीकृष्णानं आपल्या करंगळीनं गोवर्धन पर्वत उचलला आणि आपल्या सर्व मित्रांना काठीचा आधार द्यायला सांगितलं. त्यात पर्वताखाली सगळ्या गायी, गोप, गोपिका यांना आश्रय दिला. भागवतामध्ये सुद्धा एकदा इंद्र उन्मत्त झाला आणि त्यानं अजनामखंडात पाऊस पडला नाही, सर्वत्र दुष्काळ पडला. तेव्हा वृषभदेवाने स्वतःच्या सामर्थ्यानं पर्जन्यवृष्टी घडवून आणली असा उल्लेख आलेला आहे. इतका मोठा इंद्र असा असूनसुद्धा त्याला त्याची जागा दाखवावी लागली. यासाठी समर्थ जगी देव धुंडाळीता आढळेना असं म्हणतात. जगातील लोकप्रिय देवांचा उल्लेख करून सुद्धा जगी मुख्य देव कोणता ते कळत नाही. माणसाला माहीत असणाऱ्या कल्पनेपेक्षा देवाची कल्पना भव्य आणि दिव्य आहे. या देवाचा अनुभव संतांनी घेतलेला आहे. तो निर्गुण निराकार सच्चिदानंद रूप आहे. व्यास ऋषींनी भगवंताचं वर्णन सच्चिदानंद रूपाय, तीनही प्रकारचे ताप नाहीसे करणारा, उत्पत्ती, स्थिती आणि लय यांना नियंत्रित करणारा आहे असं केलेलं आहे. मुख्य देव हाच. या देवाचा शोध घ्यावा, त्याच्या कृपेनं भौतिक यश तर मिळेलच, शिवाय मोक्षही मिळेल. देवाच्या ज्ञानानं विषयाची ओढ कमी होते. मुळात ईश्वराचं शुद्ध स्वरूप न कळल्यामुळं केली जाणारी उपासना ही हितकारक होत नाही, कारण आपल्या सर्व गोष्टींचा हिशोब परमेश्वराकडे असतो.
जय जय रघुवीर समर्थ.
जगी द्वादशादित्य हे रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव धुंडाळिता आढळेना, जगी मुख्य तो कोण कैसा कळेना. श्रीराम.